नमस्कार मी डॉक्टर सागर नंदकुमार पाटे लाईफ केअर हॉस्पिटल मोहोळ आज साधारण पंधरा ते वीस दिवस झाले सुना नदीमध्ये जो महापौर आलेला आहे त्यामुळं बरेचशे तालुक्याला खूप मोठा फटका बसलेला आहे त्याचबरोबर मोहोळ तालुका आणि परिसरातील ग्रामीण भागामध्ये बऱ्यापैकी शेतीचं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांच्या ग्रामस्थांच्या घरामध्ये पाणी गेलेला आहे आणि बरेच जण घर गाव घरामध्ये लहान मुलं असतील वयस्कर माणसं असतील तर त्यांना बरेचसे आजार सुद्धा उद्भवलेले आहेत किंवा त्रास होत आहे तर त्या अनुषंगानं आम्ही आमच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून एक सामाजिक बांधिलकी म्हणून बऱ्याच खेडेगावामध्ये आम्ही स्वतः तिथं आमची टीम घेऊन पोहोचलो आणि जागोजागी ज्यांना वैद्यकीय मदत आवश्यकता आहे त्यांना वैद्यकीय मदत आम्ही पुरवलेली आहे आणि त्याचबरोबर जे स्थलांतरित झालेले आहेत आणि ज्यांना खरंच तिथं हॉस्पिटलमध्येच ऍडमिट होण्याची गरज आहे तशा पूरग्रस्तांसाठी आम्ही काही कालावधीसाठी हो आमच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून पूर्णपणे मोफत सुविधा देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि त्या पद्धतीने आम्ही सुविधा पुरवतोय तर ह्यामध्ये ओपीडी बेसिसला असू द्या किंवा आयपीडी बेसिसला असू द्या कुठल्याही प्रकारची मदत ही आम्ही पूर्णपणे मोफत पूरग्रस्तांसाठी आम्ही केलेली आहे आणि आमच्या बरोबर आमची पूर्ण टीम आहे नाफीएची ज्यामध्ये आम्ही नऊ जण डॉक्टर आहेत आमचे एमडी मेडिसिन फिजिशियन कन्व्हेसर आहेत हे आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय की जेणेकरून जे, जे काय गरजू आहेत त्यांना तातडीची सुविधा मिळावी आणि कुठल्याही आरोग्याची नुकसान तिथं कुणाचं होऊ नये त्यासाठी आम्ही आमची पूर्ण टीम प्रयत्नशील आहे गेल्या दोन दिवसापासून परत पुराचं पाणी वाढलं होतं ते आज दुपारपासून सकाळपासून ओसरत आहे असं आमच्या काही सकाळी फोन आले आम्हाला तर त्या अनुषंगाने सुद्धा आता तिथं गरज तिथं पोहचायची आवश्यकता आहे तसं आता आम्ही आज संध्याकाळपासूनच नियोजन करतोय जसं की असेल असलुडक्या असेल किंवा पाचलेवाड्या असेल त्यानंतर इकडचं आपल्या कामपिरीच्या पुढची काही गावं आहेत जी आपल्या तालुक्याच्या खूप टोकाची गावं आहेत जिथं अजून कुठल्याही प्रकारची मदत पोहोचू शकलेली नाही का तर तिथं जाण्याचे मार्ग सगळे पाण्यामुळे बंद असते तर अशा ठिकाणी आता पाणी ओसरतोय आणि तिथं आता आम्ही जाण्याचं आज संध्याकाळ आणि उद्यापासून नियोजन करतोय तर अशा प्रकारे जास्तीत जास्त ठिकाणी आमची मदत कशी पोहोचेल ह्यासाठी आमची पूर्ण टीम प्रयत्नशील आहे आ, जे सामान्य नागरिक आहे त्यांच्या संपर्कासाठी आपल्या काही कॉन्टॅक्ट आपण काही संपर्क तर कुणाला जर आमचे संपर्क साधायचा असेल तर आमचा नंबर आहे हॉस्पिटलचा चुन्यार, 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 जो आहे की त्र्याऐंशी त्रेचाळीस शून्य आठ शून्य आठ शून्य आठ हा नंबर आहे हा हॉस्पिटलचा नंबर आहे त्याचबरोबर माझा वैयक्तिक नंबर आहे जो आहे पंच्याण्णव पंचेचाळीस झिरो अठ्ठ्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी हा माझा वैयक्तिक नंबर आहे त्या दोन्ही नंबरला तुम्ही कधीही कॉल करू शकता तुमचा कॉल आल्यानंतर जेवढ्या तातडीनं होईल शक्य तेवढ्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू वैद्यकीय मदती बरोबरच आमची सामाजिक मदत ह्या माध्यमातून झाली की जे काही स्थलांतरित झाले होते कुटुंब ते कुटुंब एक तर शाळेमध्ये किंवा मंगल कार्यालयामध्ये होते जिथे शंभर माणसं असतील दीडशे माणसं होती तर त्यांच्यासाठी आम्ही सकाळी सुरुवातीला काही ड्राय पद्धतीचं जसं की परसाना असत चिवडा असत किंवा अशा माध्यमातून आम्ही तिथं त्यांना अन्न पुरवठा केला त्याचबरोबर काही पॅकेट तयार केले ज्यामध्ये तांदूळ असेल गव्हाचा ता आटा असेल तेल असेल जेणेकरून एका कुटुंबाला चार ते पाच दिवस ते सगळं किराणा पुरण अशा पद्धतीचे किट तयार करून त्या किटच्या वाटप आम्ही केलेलं आहे त्याचबरोबर सुरुवातीला जेव्हा महापूर आला तेव्हा पाणी सर्वत्र होतं पण पिण्याचं पाणी अवेलेबल नव्हतं तर त्यावेळेस आम्ही पाण्याच्या बाटल्या असे बॉक्स साधारण पन्नास साठ बॉक्स एका गावामध्ये पोचवले कारण तिथं प्यायच्या पाण्याची सुद्धा सोय नव्हती तर अशा ठिकाणी आम्ही प्यायच्या पाण्याची सुविधा पोहोचवली काही ठिकाणी फळं असतील हे असतील आणि आपले आता उपवास चालू आहे तर त्या अनुषंगाने महिला वर्गासाठी उपवासाचं खाद्य तिथं पोहोचवण्याचं काम आमच्या माध्यमातून केलेलं आहे आणखी नागरिकांना काही काय त्याबद्दल एक सांगणं आहे की कुठल्याही प्रकारचं जरी बोअरमधन उपचार केलेलं पाणी असेल तरी डायरेक्ट कुठलंही पाणी पिऊ नका पाणी गरम करून उकळून थंड करूनच पाणी प्या आणि शक्यतो जार मधलं किंवा फिल्टरचा पाण्याचाही बरेच जर आता पुरवठा करताय तर थंड पाणी अजिबात तुम्ही पिऊ नका पाणी हे तर नॉर्मल टेम्परेचरला किंवा थोडस कोमट पाणी करूनच प्या पुरामुळे आता मोस्ट कॉमन आजार म्हणजे की आपलं गॅस्ट्रोज आहे गॅस्ट्रोज गॅस्ट्रोचे इन्फेक्शन होऊ शकतात गॅस्ट्रोएंटायटिस म्हणजे गुलाब होणे उलटी होणे ताप या प्रकारे या प्रकाराचे आजार होऊ शकतात ते दूषित पाण्यामुळे होऊ शकतात दुसरं कारण थोडंफार आता वातावरण बदलल्यामुळे पावसाचं बुट्टे वगैरे आल्यामुळे थोडंफार व्हायरल इन्फेक्शन ही या सीझन मध्ये कॉमन असतात जसे की त्यामध्ये ताप सर्दी खोकला घशात फवपणे या प्रकारचे आजार होऊ शकतात तर त्यासाठी आमच्या लाईफ टीम मेडिसिन्स आणि तपासण्या आम्ही जवळपासच्या जे पूरग्रस्त भाग आहे त्यापर्यंत आम्ही आपले आरोग्यसेवा पोहोचायचं काम करतो इच्छितो की बऱ्याच ठिकाणी पुरवठा काही ठिकाणी गावामध्ये का जास्त झालेला आहे आणि काही ठिकाणी अजून पुरवठा झालेलाच नाही बरीचशी गावं आहेत की तिथं अजून शासकीय मदत पण पो पोचलेली नाही आणि वैयक्तिक मदत पण पोचलेली नाही तर ह्या बाबतीत थोडं जे आता स्वतःहून पुढे येत आहेत आणि वैयक्तिक मदत करतायत तर त्यांनी थोडा आधी आढावा घ्यावा की कुठल्या गावापर्यंत मदत पोचलेली आहे आणि कुठल्या गावात अजून खरंच मदत पोहोचलेली नाही तर तिथपर्यंत अजून कोणच पोचलेला नाही तर त्या गावांना थोडं प्रेफरन्स आधी द्यावा आणि जिथं ऑलरेडी मदत पोचलेली आहे तिथं न करता जिथं मदत अजून आपली गरज आहे जसं की आपल्या तालुक्याच्या बॉन्ड्रीवर जी गावं आहेत अजून बरेचसे शासकीय मदत असो वैद्यकीय मदत अजून पोहोचलेली नाही तर तशी गावं तुम्ही निवडून तिथं जास्तीत जास्त मदत पोहोचण्यात येणं किंवा वैद्यकीय असेल अन्नधान्याचं असेल किंवा इतर मदत असेल तर त्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करणं गरजेचं आहे यासोबत अजून एक मी आव्हान या निमित्तानं करू इच्छितो की बऱ्याचशा वैद्यकीय सुविधा ह्या माणसांपर्यंत पोहोचत आहेत पूरग्रस्त जे आहेत गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचत जनावर सुद्धा ह्या पूरग्रस्तांमध्ये आलेले आहेत तर जनावरांसाठी सुद्धा वैद्यकीय मदत करणं खूप गरजेचं आहे कारण ते बोलून दाखवू शकत नाही ती मी आहे त्यामुळं जे व्हेटरनरी डॉक्टर आहेत त्यांनाही मी आवाहन करतो की तुम्ही सुद्धा तिथं जाग्याला जाऊन सुविधा देणं खूप गरजेचं आहे कारण बरेचसे जनावर असे आहेत की त्यांना ह्या पावसामुळं किंवा दूषित पाण्यामुळे पोटाचे आजार झाले असतील किंवा इतर विकार त्यांनाही झालेले आहेत तर सर्व व्हेटरनरी डॉक्टरांनी थोडा पुढाकार घेणं गरजेचं आहे आणि तिथं जाऊन मोफत असेल किंवा कशी तुमच्या पद्धतीने होईल तशी सुविधा मुख्या जनावरांना देणं हे खूप तेवढ गरजेच आहे यामध्ये शालेय शिक्षणाचं विद्यार्थ्यांच्या त्याबद्दल तुम्हाला असं वाटतं की सामाजिक संघटने त्यांना थोडं हात राव शालेय विद्यार्थ्यांच्या बाबतीत हा खूप महत्वाचा विषय आहे की पुरा आणि जसं तुम्ही विषय काढला तसं शालेय वस्तूंचं वाटप सुद्धा आमच्या चेंबर ऑफ कॉमर्सच्या माध्यमातून झालेलं आहे पण ते अजून त्याचं सुद्धा वाटप होणं गरजेचं आहे तर जे काय शाळेतल्या मुलांना वस्तू गरजेच्या आहेत त्यामध्ये चप्तर असेल वया असतील किंवा त्यांचा असेल तर ह्या वस्तूंचा सुद्धा पुरवठा होणं तेवढंच गरजेचं आहे कारण आता येत्या दोन त्या दिवसामध्ये जसं पूर असेल तसं शाळा चालू होतील पण शाळा चालू झाल्यानंतर त्यांच्याकडे वही नसणार आहे पुस्तक नसणार आहे काहीच नसणार आहे तर त्याचा सुद्धा पुरवठा होणं तेवढंच आवश्यक आहे खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी सर्व्हिस क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबा कुट्टी यंत्र तेही फायदेशीर घरच्या घरी दळण दर्ण दळण्यासाठी दर्ण झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पीठाची गिरणी आजच घेऊन जा त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप चार्जर पंप दुरुस्ती सह उपलब्ध यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध व्ही सी फिटिंग उपलब्ध समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार ऊठ बस करण्यास सुलभ किंवा गोचिड व सडांच्या आजारापासून सुटका करते यामध्ये समृद्धी अॅग्रिवेट प्लस समृद्धी अॅग्रिवेट एंटरलॉक रबर मॅट उपलब्ध रोग व बजाज फायनान्स उपलब्ध डेअरी फार्म इक्विपमेंट कॅन फायबर पाट्या पाण्याचा जार जनावरे व शेतींसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध विश्वास व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी अॅग्रोटेकला आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स समर्थनगर कुरुल रोड मोहोळ मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट